तो आहे जो प्रश्न उपस्थित करतो त्यांनी आपल्याच परिवारावर बघितलं पाहिजे ना. म्हणून मी ते अमित शहाचंच उदाहरण दिलं. त्याचा मुलगा जो काय आहे देशांनी पाहिलेला आहे ना, त्याला क्रिकेटचा क पण नाही बोलतायत, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे दुसऱ्यांकडे बोट दाखवण्यापेक्षा असं त्यांचा आम्ही परिवारवाद काढला तर सगळं त्यांचा परिवारवाद निघेल. तिथली खासदार काय आहे मग? ते आपल्याला कोणाच्या व्यक्तिगत जायचं नाही आहे. ज्याचं कर्म असतील त्याच्या कर्माने ते मोठे होतात. पण या पद्धतीचा ह्या आरोप करून त्यांना काय भेटणार आहे? ते लोकांसाठी मनोरंजन होऊ शकतं, पण जनतेसाठी काय? दहा वर्ष तुम्ही सत्तेत आहात, ते पहिले तुम्ही सांगा ना. देश विकला तुम्ही, देशाच्या प्रॉपर्ट्या विकल्यात आणि Maharashtra तून तुम्ही उद्योग गुजरातमध्ये घेऊन गेलात. तुम्हाला गुजरातमध्ये दिले पाहिजेत, आम्हाला त्याचा विरोध नाही, पण जे उद्योग Maharashtra मध्ये स्थापित होते ते उद्योग तुम्हाला गुजरातमध्ये नेण्याची गरज काय होती? पण त्यांनी देश विकून देश चालवण्याची जी परंपरा आम्हीच मोठे आहोत हे दाखवण्याचा जो प्रयत्न आणि गुजरातला बदनाम करण्याचा, गुजरात हे आमच्यासाठी आदरणीय आहे. महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल या सगळ्यांचं एक मोठं कर्ज आमच्यावर सगळ्यांवर ऋण आहे त्यांचं. असे नेते त्या ठिकाणी झालेत, असे लुटारू नेते नाही झालेत. आणि म्हणून गुजरात आमच्यासाठी आदरणीय आहे. पण गुजरातमध्ये ज्या पद्धतीनं गुजरातला बदनाम करण्याचं काम या दोन जोडीने केलेलं आहे, तोही देश या काळा इतिहासाला विसरणार नाही.
नाना तुम्ही
मला एक नाही कळत आहे की परिवारवाद म्हणणारे लोक, त्यांचा पोरगा कुठे कधीतरी क्रिकेट खेळला का, कुठल्या तरी याच्यामध्ये क्रिकेट प्लेअर म्हणून काम केलं काय? तुम्ही सत्तेच्या आधारावर आपल्या पोराला क्रिकेटचं प्रमुख बनवून ठेवलं देशाचा. आखरी दुसऱ्यांवर एक बोट दाखवायचं तर चार बोटं एक आहे आपल्याकडे येतात हे समजलं पाहिजे. राहुल गांधींचे पंजोबा, त्यांची आजी, त्यांचे वडील प्रधानमंत्री देशाचे राहिले. ते घरी बसून काही लोकभावना समजून घेतात असं नाही, जनतेमध्ये स्वतः जाऊन मेहनत करतात आहेत. आणि या युगामध्ये आपण असा विचार केला की चार हजार किलोमीटर कोणी पैदल चालू शकतं का, तर हा आपल्यासाठी सगळ्यांसाठी अचंबा राहू शकतो. पण राहुल गांधीजींनी ते प्रामाणिकपणे चार हजार किलोमीटर चालून सर्वसामान्य लोकांना त्यांचं दुःख समजून घेतलं, गळ्याला लावलं, त्याच्या डोळ्यातलं अश्रू पुसण्याचं काम केलं आणि त्यांचं दुःख समजून सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही या लोकांसाठी काय करू ही भूमिका मांडली. यांनी काय केलं? यांचं परिवारवादाचा उल्लेख करून स्वतःचे घरं भरतात आहेत, देशाच्या सर्वसामान्यांचे पैसे लुटून मुठभर लोकांना देऊन ते आपल्या घरामध्ये कसे नेतात हे देश बघतोय. त्यामुळे दहा वर्षात तुम्ही काय पाप केलं याचा उल्लेख त्यांनी केला पाहिजे ना. किती वर्ष तुम्ही गांधी परिवाराच्या नावाने त्यांकडे फोडणार हे लोकांना आता समजलेलं आहे की गांधी परिवारच हा देशाला पुढे नेऊ शकतो.
हे येड्या गबाड्याचं काम नाही आहे, अडाण्यांचं काम नाही आहे. कारण की अडाण्यांना सगळं लुटून देण्याचं काम जे सुरू झालेलं आहे ते सगळ्या लोकांना कळत आहे. त्याच्यामुळे ही जी कॅसेट आहे गांधी आणि नेहरू परिवाराला टीका करायची, ही आता भाजपने थांबवावी. आणि दहा वर्ष तुम्ही काय केलं हे पहिले सांगावं, नंतरच बाकीचं बोलावं. इथे लोक त्यांना जाहीर सभेमध्ये त्यांनाच विचारतील की तुम्ही काय केलं ते सांगा, तुम्ही आता गांधी परिवार सांगू नका आम्हाला, असं म्हणणारी लोक त्यांच्या सभेत तुम्हाला पाहायला मिळतील. परवाच यवतमाळमध्ये नरेंद्र मोदीजींनी महिलांना एकत्रित करण्याचा प्रयत्न केला, किती खुर्च्या भरल्यात? नाही आले, सगळं प्रशासन कामाला लावलं. त्याच्यामुळे काय परिस्थिती आहे ते त्यांनी समजलं पाहिजे. लोकशाहीमध्ये जनमतेचा कौल घेतला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना दिल्लीमध्ये यायसाठी मनाई केली जाते, खिळे गाडले जातात, त्यांना बंदुकीच्या गोळीनं मारलं जातं, कोण तुम्हाला माफ करणार? त्यामुळे ही जी भाषा आहे परिवारवादाची आणि गांधी परिवारावर टीका करण्याची, ही आता त्यांनी बंद केली पाहिजे.
नाही,
आता मला हे कळत नाही, ज्याच्या नशिबात असेल एखादा चहा विकणाऱ्या माणसाला चहा विकला की नाही विकला तो नंतरचा भाग आहे. तो देशाचा प्रधानमंत्री होतो तर सगळ्यांना अपेक्षा आहे. तुम्हालाही वाटतं की मी देशाचा मुख्य प्रधानमंत्री व्हावं, मुख्यमंत्री, कोणाला नाही वाटत. कोणाच्या स्वप्नामध्ये आडवं यायचं कोणाला कारण काय? व्यक्ती स्वातंत्र्य राहिलं नाही या देशामध्ये. हा भाषणाचं मी तुम्हाला सांगतो, देशाच्या गृहमंत्र्यांनी या पद्धतीचं भाषण करावं. तुम्हाला आमचं म्हणणं तोच आहे तुमच्या त्या त्यांच्याबद्दल की तुम्ही दहा वर्षात या देशासाठी काय केलं, तुम्ही किती देश विकला, आमचा अजून काय देश विकायचा प्लॅन. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मी इतके वर्ष विधानसभा सदस्य, विधानसभा अध्यक्ष, खासदार म्हणून काम केलेलं आहे. सरकार पहिल्या कॅबिनेटमध्ये डिसाईड करते की मला पाच वर्षामध्ये या राज्याचं, या देशाचा विकास असा करायचा. तुम्ही मोदी सरकारच्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये पुढचं प्लॅन त्यांनी पाच वर्षाचं काय करायचं त्याच्यावर प्लॅन करतात. आखरी काय चाललंय या लोकशाहीमध्ये? म्हणजे हे अमरपट्टा घेऊन आलेत का देश विकायसाठी? यांना देश आता देशातले लोक निवडून देणार नाहीये. यांचं विजन वेगळं आहे, लोकांना विजन दाखवतात वेगळं आणि नंतर मग जुमलेबाज ही व्यवस्था जी आहे, जुमलेबाज व्यवस्था त्या पद्धतीने करतात. यांनी सांगितले की रेवड्या वाटायच्या नाही, आता ते रेवड्या वाटायला निघालेत ना आता निवडणुकीच्या तोंडावर. यांनी सांगितलं राजस्थानमध्ये आम्ही पाचशे रुपयाला गॅस सिलेंडर देऊ, का नाही दिला? स्वतः मोदीजींनी घोषणा केली होती. छत्तीसगडमध्ये घोषणा केली होती, का नाही दिली? आम्ही ज्या गॅरंटी दिली, आमचा शब्द आहे गॅरंटी बँगलोरचा, कर्नाटकच्या निवडणुकीच्या वेळेस राहुल गांधींनी गॅरंटी दिली आणि त्या पूर्ण गॅरंट्या पूर्ण केल्या, तोच शब्द आमचा चोरला.
त्या गॅरंटीलाही अपमानित करताय. जसं आदर्शला अपमानित केलं आणि आदर्श सोबत घेऊन टाकला अपमानित, तशासारखे हे प्रकार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला त्यांच्या खूप बोलण्यावर, मोदी आणि अमित शहाच्या बोलण्यावर खूप काही जाऊ नका. ते खरे काय आहेत हे देशाच्या लोकांना आता कळलेलं आहे. त्यामुळे त्यांचं शब्द आम्हाला सांगून आम्हाला जनतेचे प्रश्न महत्त्वाचे. आज शेतकरी बर्बाद झालेला आहे, तरुण बर्बाद झालेला आहे, गरीब बर्बाद झालेला आहे. या सगळ्यांना पुन्हा न्यायप्रवाहात कसा आणता येईल ही चिंता काँग्रेस पक्षाला आहे. आणि म्हणून आम्ही अमित शाह आणि मोदी आणि ते भाजपचे कोणी काय बोलतात त्याच्याकडे आमचं कुठलंही घेणं देणं नाही. ते लोकांना आता समजलेलं आहे की यांचं खोटारडापणा काय ते आता स्पष्ट झालेलं आहे. कळत नाही आंदोलन आणि या सगळ्या याच्यामध्ये देशाच्या इतिहासामध्ये कधी एस I T लागली नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा जो प्रकार आहे हा सत्तेमध्ये बसलेल्या लोकांचा आपसातला संघर्ष आहे, भाईगिरी आहे. मुंबईमध्ये पहिले भाईगिरी होती ना, दोन लोक एकमेकाच्या लोकांना मारायचे, तशी भाईगिरी या सरकारमध्ये आहे. म्हणून या सरकारला गुंडाराज सरकार आम्ही म्हणतो आहे. विधानसभेत मी बोललेलो. त्याच्यामुळे छगन भुजबळ काय बोलले, गोपीचंद पडळकर काय बोलले, तो भाग नाही आहे. आंदोलनं करणं, या पद्धतीचे प्रचार व्यवस्था करणं, कारण की अलीकडे राजकारणाचा जो थर आहे Maharashtra तला, भाजपचं जेव्हाचं सत्ता आली तेव्हापासूनचं Maharashtra तल्या या राजकीय व्यवस्थेचं स्तर एकदम खाली आलेलं आहे. त्यामुळे आता त्याच्यावरची चर्चा आम्ही करावी असं मला वाटत नाही. भाजप जेव्हा संपेल Maharashtra तून तेव्हा आम्ही याला कशी सुधार करायची ती भूमिका आम्ही मांडू शकतो. त्यामुळे ही एस I टीचा जो प्रकार चाललेला, खेळ चाललेला, एकमेकाचं एकमेकाला जसं भाई लोक ठोकायचे तसेसारखे सत्तेचा दुरुपयोग भाजप करते आहे हे त्याच्यातून स्पष्ट होत आहे. मणिपूर ते मुंबई ही यात्रा, राहुलजीची न्याय यात्रा आमच्या Maharashtra त येते आहे आणि ती यात्रेचं भव्य स्वागत Maharashtra त व्हावं ही भूमिका Maharashtra तल्या जनतेची आहे. आपण पाहिलं की ज्यावेळेस कन्याकुमारी ते काश्मीर जी यात्रा झाली आणि त्या यात्रेमध्ये सगळ्यात जास्त लोकांनी राहुलजीचं जोरात स्वागत केलं हे पूर्ण देशाने पाहिलेलं आहे. आताही त्यांचं प्रत्येक राज्यात त्याच पद्धतीचं स्वागत झालं, पण त्याच्यापेक्षा चांगलं स्वागत जनतेच्या माध्यमातून राहुलजींचं Maharashtra त व्हावा त्यासाठी आमचा सगळा प्लॅन चालू आहे. आणि Maharashtra तली ही यात्रा, न्याययात्रा ही कारण की शाहू फुले आंबेडकरांची भूमी आहे. शाहू महाराजांनीच या देशाला आरक्षणाच्या प्रवाहात आणलेलं होतं आणि त्या भूमीमध्ये राहुलजी येतात असताना त्यांच्या न्याययात्रेला न्याय जी व्यवस्था जी केंद्रातल्या सरकारने जी संपवली धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये वाद करून आरक्षण व्यवस्थाही संपवायची व्यवस्था सुरू केली आणि अन्न वस्त्र निवारा हे मूलभूत अधिकारी हिसकावून घेत घेण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि म्हणून या न्याययात्रेला या शाहू फुले आंबेडकरच्या भूमीमध्ये त्या पद्धतीचं स्वागत व्हावं ही कल्पना या माध्यमातून आम्ही मांडलेली आहे आणि त्यासाठी मी इथं आलेलो. तेच तर मी तुम्हाला सांगतो ना, म्हणून आम्ही सांगितले की यांनी दहा वर्षात काय पाप केले ते यांनी सांगावं. एकीकडे प्रधानमंत्र्यांनी आदर्श घोटाळा लोकसभेत काढावा आणि दुसऱ्या दिवशीच त्यांना राज्यसभेचा खासदार बनवावा. म्हणजे ही जी काही मानसिकता या लोकांनी निर्माण केलेली आहे की भ्रष्ट व्यवस्थेला ताकद देण्याचा जो प्लॅन यांनी केला, सत्तर हजार कोटीचा आरोप अजित पवारवर लावायचा भोपाळमधून आणि आठ दिवसानंतर मंत्रिमंडळात त्याला, त्यांच्या सगळ्या टीमला, भ्रष्ट टीमला. म्हणजे हे जे काही प्रकार आहे, हा प्रकार जो आहे म्हणजे खरं तर तो फडणवीस म्हणायचं चक्की पिसिंग पिसिंग आम्ही असं करू. आता पिसिंग पिसिंग कोण करताय? आता हे जेल आहे का यांचं? भाजपमध्ये जाणं म्हणजे जेल आहे का? याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. ते जनतेला जेवढं बेकूफ समजतात असतील, म्हणजे नादान आहे जनता आणि आम्हीच फक्त हुशार आहोत, असा जो बीजेपीचा आता मानस झालेला आहे की आता जनता यांना प्रॉपर धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि यांची ही जुमलेबाजी आता या देशामध्ये अजिबात चालणार नाही. लोकांनी यांना धडा शिकवण्याचा निर्णय घेतलेला आहे. निवडणुका होऊ द्या, त्यांना दम होता तर मग लोकल बॉडीज इलेक्शन का नाही घेतले? का नाही घेतले जिल्हा परिषदांच्या निवडणुका? का नाही घेतल्या पंचायत समितीच्या निवडणुका? का नाही नगरपालिका महानगरपालिका निवडणुका घेतल्या? तुम्हाला एवढीच हिंमत होती आणि जेवढे बाय इलेक्शन Maharashtra त झाले सगळे आम्ही जिंकलेत ना. म्हणून ह्या पोकळ घोषणा जसं मग नंतर त्याला जुमले म्हणतात. आता आम्ही जुमला केलेला होता, आमचे घोषणा नव्हत्या, ते आम्ही करायसाठी नव्हत्या केल्या, गरिबांसाठी नव्हतं आमचं, उद्योगपत्यांसाठी आम्हाला न्याय द्यायचा होता, म्हणून लाखो कोटीचं कर्ज त्यांचं माफ केलं. म्हणून ह्याही निवडणुकीच्या घोषणा अशा पद्धतीचं करू नका, लोक तुमचं तुम्हाला जुमलेबाज आता करून टाकतील.
परिवार.
हो, परवा एस आय टी जे विधानसभेमध्ये जरांगे पाटलावर लावली ती जरांगे पाटलावर नाही आहे, ती एस आय टी एकनाथ शिंदेवर आहे. कारण की आम्ही जे सातत्यानं म्हणत होतो की एकनाथ शिंदेचं आणि जरांगे पाटलांचं नेमकं काय बोलणं झालं एकदा मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं पाहिजे. जरांगे पाटील काय बोलले त्यांच्याकडून आम्ही मागा बोलावं असं आमची काही अपेक्षा नाही, पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कुठली अगर कोणाशी बोलणी करत असतील राज्याचे प्रमुख म्हणून तर राज्याच्या जनतेला त्यांनी सांगितलंच पाहिजे. विधानसभेचं अधिवेशन होतं, अधिवेशनातही आम्ही प्रश्न विचारला, पण मुख्यमंत्र्यांनी त्याच्याबद्दलचं बोललं नाही.
म्हणजे परवा विधानसभा अध्यक्षांनी डायरेक्ट, कारण की असं होत नाही, एस I T लावायचं असेल तर मुख्यमंत्री किंवा राज्याच्या गृहमंत्र्यांनी त्या पद्धतीची घोषणा करायची असते, बीजेपीच्या आमदारांनी प्रश्न उपस्थित करायचा आणि राज्याच्या विधानसभेने त्याला एस I T जाहीर करायची. म्हणजे एकनाथ शिंदेच्या विरोधातलं जे षडयंत्र आहे भाजपचं ते त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे.
सर, तुम्ही एस I D
साडेबारा वाजता मीटिंग आहे मुंबईमध्ये, त्यात उद्धवजी आहेत, शरद पवारजी आहेत, आमच्याकडून बाळासाहेब थोरात आहेत आणि प्रकाश आंबेडकरजी पण आहेत. त्यामुळे आज जवळपास सगळं फायनल होईल अशा पद्धतीचं चित्र आज आहे.
किती जागांवरती अं, सगळं अडलेलं आहे? कारण की म्हणण्यात येतं की जवळपास चाळीस चौवेचाळीस जागांवरती फायनल झाले. काय नेमकी परिस्थिती?
अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी लढेल, त्याच्यामुळे कुठं वाद नाही.
महायुती.
मी आज रेकी करायला आलेलो, मला नेमकं कार्यक्रमाचा जो प्लॅन ए I C सीने करून दिलेला आहे तो बघण्यासाठी आलेलो. वेळ आज पूजा आहे खूप लोकांच्या, कारण की शिवरात्री आदिवासी लोकांचं तुम्हाला माहिती आहे मोठा सण असतो, त्यामुळे हे आहे. आता शिरीष नवापूरमध्ये आहे, मी नवापूरला चाललो, मला नाईक साहेबांना भेटायचं आहे म्हणून त्याला तिथंच थांबायला सांगितलं. आणि आज मला गाजावाजा करून नाही करायचं, तर मला माझ्या पद्धतीनं थोडंसं बघून त्या पद्धतीनं मी मागच्या वेळेस आलो होतो तर सगळे उपस्थित होतात ना, म्हणून तुम्हाला सांगतो की यावेळेस हा जो आहे मी आहेच, मग अजून मी अकरा तारखेला तिकडे येणार, मग त्या दिवशी आम्ही सगळे बसून त्या पद्धतीचा एक प्लॅन करून पुन्हा ती तयारी चांगली कशी करायची. मी फक्त आज रेकी करायला आलेलो आणि त्यासाठी आलेलो, त्याच्यामुळे नेते आपल्या आपल्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या कामात आहेत. हालत करून टाकली अजित पवारांची आणि एकनाथ शिंदेची. त्यांना मागावं लागतं की आमच्या तेरा तरी खासदाराच्या जागा देऊन टाका, फार हालत खराब आहे. त्यामुळे आता त्यांच्याबद्दल मी काय बोलावं, त्यामुळे मला त्यांच्यावर काही फार प्रतिक्रिया द्यायची नाही, पण दोघांची हालत खराब आहे. बी जे पी बरोबर जाऊन ते बिचारे ते जे बी जे पीमध्ये काही मजबुरीने गेलेले आहेत, प्रामाणिक कोणीच गेलेले नाही आहेत, विचाराला गेलेले नाही आहेत. त्यामुळे त्यांची आता मजबुरी काय हे सगळ्या राज्याला आणि देशाला माहिती आहे.
सर.